हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे होममेड रेसिपी या चॅनलवरती. आज आपण गावाकडली नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. हे बघा, तुरी आहे आणि तुरीला मी सात ते आठ घंटे फिलू लावली पाण्यामध्ये आणि त्यानंतर तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या आहे. हे बघा, आणि व्हिडिओ मोठा होते म्हणून मी <laughs> उकडून घेतले. हे बघा, छान झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊ. तेल तापायला ठेवलेलं आहे, चार चम्मच आहे. तापलं की बघू आपण. हां, बऱ्यापैकी तापलेला आहे. आता यामध्ये आपण छोट्या एक चम्मचने मोहरी घ्यायची आहे. मोहरी टाकली, तडतडू द्यायची आहे मोहरीला. आला आहे. आणि अर्धा चम्मच जिरं, जिरं पण छान तडतडलं आहे. आता एक बारीक कट केलेला कांदा आहे, बारीक कट करायचा आणि दोन ते तीन मिरची घेतली आहे. छान मिरचीचा फ्लेवर छान वाटते फोडणीमध्ये. परतून घ्यायचा याला. कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता कढीपत्ता टाकायचा आहे आणि कढीपत्त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तुरी आता गावी खूप जास्त निघलेल्या आहे, तर असं दहा ते दहा आठ ते नऊ घंटे तुरीला आधी फिलवून ठेवायचं पाण्यामध्ये, नंतर कुकरमध्ये शिट्ट्या काढून घ्यायचं. दोन ते तीन शिट्ट्या तीन शिट्ट्या काढून घ्यायचं. आता यामध्ये आपण झालेला आहे कांदा वगैरे छान परतला गेला आहे. हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, छोट्या चम्मचनी. लाल तिखट आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. आणि गरम मसाला, किचन किंग गरम मसाला आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपण एक पुडी मॅगी मसाला टाकायचा आहे. हे बघा, छान टेस्ट येते या पुडीने. अख्खी पुडीच टाकायची आहे. नक्की ट्राय करा मॅगी मसाला टाकून, खूप छान वाटते. हे बघा, अख्खी पुडी टाकायची. आणि साहित्य तुरी तुम्हाला किती घ्यायचं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता या याला परतून घ्यायचं आहे. गॅस थोडा कमी केला आहे मी, फोडणी होईपर्यंत गॅस कमी ठेवायचा. नक्की ट्राय करा आणि सकाळच्या नाश्त्याला असं छान असं उसळ बनव बनवायचं, टेस्टी वाटते. आता आपण उकडलेल्या यामध्ये तुरी टाकायचं आहे. हे बघा, दाणे छान असे कुकरमध्ये छान असे झालेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हवं तर तुम्ही एक टमाटर पण छोटं बारीक चिरून छान असं यामध्ये टाकू शकता.
याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान आपल्या मसाल्याचा सेंट सुटलेला आहे. साधी आणि सिंपल अशी उसळ, तुरीची उसळ सकाळी सकाळी नाश्त्याला छान वाटते. आता यामध्ये गॅस खूप वाढवून नाही द्यायचा आहे, कारण तर आपल्या तुरी उकडल्या गेल्या आहे. आता जास्त वेळ लागत नाही याला, कमी वेळामध्ये होऊन जाते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ पण चवीनुसार. आणखी याला मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवर झाकण ठेवायचं, म्हणजे आणखी छान अशा सॉफ्ट होऊन जाते. खूप कमी वेळात होते. असा नाश्ता नक्की बनवा. आता या याच्यावर आपण झाकण ठेवू. स्लो ठेवायचा आहे. आता एक मिनिट एक मिनिट झालेला आहे झालेला आहे. आता आपण म्हणजे मीठ वगैरे टाकलं होतं ना, ते असं छान मिक्स झालं पाहिजे, यासाठी आपण एक मिनिट ठेवलेला आहे. आणि असंच एक मिनिट ठेवसाल. नक्की ट्राय करा गावाकडली रेसिपी आणि नाश्त्याला सकाळी सकाळी खूप छान वाटते. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार टाकायचं. बघा, असं बऱ्यापैकी खूप सारा सांबार टाकले ना, छान अशी टेस्ट वाटते. मिक्स करून घ्यायचं. नक्की ट्राय करा या पद्धतीने. आणि प्लेटमध्ये छान असं बारीक कट केलेला कांदा, लिंबू आणि बऱ्यापैकी असं सांबार छान असं सर्व करायचं आणि छान खायचं. असं नक्की ट्राय करा. बारीक असा कट करून कच्चा कांदा प्लेटवर आणि अशा पद्धतीने उसळ पण ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. झालेली आहे उस उसळ आपली तयार. हे बघा, छान असे सेंट येत आहे, मॅगी मसाला वगैरे टाकले ना आणि झाला. आता गॅस बंद केला आहे मी. भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसोबत. Thank you.